नमस्कार, मी अवधेश अरविंद करंबे, युवासेना जिल्हा चिटणीस, kolhapur. आता गेले कित्येक शनिवार रविवार रंकाळ्यावर जे पब्लिकचे हे होते, म्हणजे अं, वाढता प्रभाव होत आहे, त्यामुळे गल्लीत आमच्या पार्किंगची व्यवस्था करूनही अ, तर खाली बेसमेंटला पार्किंगची व्यवस्था करून महा- महानगरपालिकेने तर रोड अ, रस्त्यावर गाड्या सगळ्या लागत आहेत. तुम्ही बघू शकता या गाड्यांच्या माग कशा लावल्या आहेत. महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देऊनही त्यावर काही दखलही घेतली जात नाही. पोलीस प्रशासन आम्ही सहकार्य करून त्यांना सांगितलं, ह्यावर चलान तुम्ही हे करा या अशा बेकायदेशीर पार्किंगवर. त्यावर त्यांनी आम्हाला डायरेक्ट विरोध केला की आम्ही ह्या काय करू शकत नाही म्हणून. तरी ह्या संबंधात एक अधिकारी त्यांना कोणता तुमचा अधिकार ठेवून ना पार्किंगची व्यवस्था करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
मी शिल्पा वाडेकर, आयरेकर गल्ली, करवीर तीर्थ अपार्टमेंटच्या इथं राहते. आमच्या गल्लीत इथं दर शनिवार रविवारी आपल्या इथं अ, रंकाळ्यावर येणारे जे काही लोक आहेत त्यांच्यामुळे इथं पार्किंग आपलं सगळं पूर्ण इथं गल्लीमध्ये केलं जातंय. त्याच्यामुळे आम्हाला इथं खूप त्रास होतोय. वृद्ध लोकांना सुद्धा इथं भयानक त्रास होतोय. शववाहिका सुद्धा इथून जात नाही. थोडं लोकां अ, महानगरपालिकेने ही बाब थोडी लक्षात घ्यावी अशी विनंती आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.